दाक्षिणात्य पद्धतीच्या संगीत सुरांचा बाज मनाला भावत होता. व्यंकटेश मंदिर पानाफुलांनी सजवले होते. ऊस, केळी, नारळाच्या कया, आंब्याचे तोरण बांधल्यामुळे मंदिरात प्रसन्नता होती. विद्युत रोषणाईमुळे मंदिर व अंगण प्रकाशाने भारले होते. मंगलदायी वातावरणात धार्मिक विधी सुरू होते. खास दक्षिण भारतातून विधीसाठी अर्थक आले आहेत. सायंकाळी 6:30 वाजता स्वस्तिवाचन, पुण्याहवाचन विधीला सुरुवात झाली. वास्तुपूजा, अंकुरोपण झाल्यानंतर जयघोष सुरू झाला. व्यंकटरमणा गोविंदा गो जयघोष मनाला आत्मिक आनंद देऊन जात होता. आजपासून 6 दिवसांच्या महोत्सवास सुरुवात झाली आहे. तिरुपती येथे बालाजी मंदिरात ज्याप्रमाणे ब्रह्मोत्सव साजरा होतो, त्याच धर्तीवर हा सोहळा दरवर्षी सोलापुरात साजरा होतो. खास दाक्षिणात्य वादक अर्थक सोहळ्यासाठी आलेत. मंदिरात भाविकांची दर्शनासाठी रीघ होती. उत्सवामुळे भाविकांमध्ये आनंद आहे.